नगर तालुक्यात राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या समजला जाणारा नगर तालुका खरेदी विक्री संघाच्या संचालक मंडळाची निवडणूक जाहीर झाली आहे. यासाठी 18 फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. तो उमेदवारी अर्ज विक्री आणि स्वीकारण्याची प्रक्रिया शुक्रवारी 12 जानेवारीपासूनच सुरू झाली आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा भाजपा विरुद्ध महाआघाडी असा सामना रंगणार आहे. संचालकांच्या एकूण 17 जागा आहेत. त्यासाठी शुक्रवारी 12 जानेवारीपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. इच्छुकांना 12 ते 18 जानेवारी दरम्यान आपले अर्ज तालुका उपनिबंधक कार्यालय, महात्मा फुले चौक, नगर येथे दाखल करता येतील. प्राप्त अर्जांची 19 जानेवारी रोजी छाननी होऊन 22 जानेवारी रोजी वैध अर्जांची यादी प्रसिद्ध होईल. तदनंतर 22 जानेवारी ते 5 फेब्रुवारीपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत असेल. 6 फेब्रुवारीला चिन्ह वाटप होऊन 18 फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून त्याच दिवशी संध्याकाळी मतदानानंतर मतमोजणी होईल. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शुभांगी गोड या काम पाहणार असून त्यांना सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून संजय बनसोडे आणि संघाचे व्यवस्थापक MB Palaskar हे मदत करतील. खरेदी विक्री संघाच्या एकूण 17 जागांपैकी सहकारी संस्था प्रवर्गासाठी 10 तर वैयक्तिक प्रवर्गातून 7 जागा निवडून द्यायच्या आहेत. वैयक्तिक प्रवर्गात 2 पुरुष, 2 महिला, 1 अनुसूचित जाती जमाती, 1 इतर मागासवर्गीय आणि 1 विमुक्त भटक्या जाती जमाती प्रवर्गासाठी आहे. संघाचे एकूण 1982 मतदार आहेत. नगर तालुका खरेदी विक्री संघाला मोठा इतिहास आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजे 19 जानेवारी 1938 रोजी संघाची स्थापना झाली. अपवाद वगळता संघाच्या बहुतांश निवडणुका बिनविरोधच झाल्या. सन 2017 मध्ये संघाच्या संचालक पदासाठी अटीतटीची लढत झाली. माजी आमदार शिवाजीराव कर्डिले विरुद्ध शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी महाआघाडी असा राजकीय सामना झाला आणि त्यात कर्डिले गटाने बाजी मारली. सर्वच्या सर्व म्हणजे 17 जागा कर्डिले गटाने जिंकत महाआघाडीला धोबी पछाड दिली. संघाच्या विद्यमान संचालक मंडळाची मुदत सन 2022ला संपुष्टात आली होती. मात्र सलग 2 वर्षे विद्यमान संचालकांना मुदतवाढ मिळाली. आता निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्याने राजकीय घडामोडींना वेग आला असून त्यामुळे नगर तालुक्याचे राजकीय वातावरण तापणार आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.